कितीतरी लोक म्हणजे हे की आपण जरी नाही गायलो तरी आपण ऑडियन्समध्ये जायला पाहिजे असं वाटायचं होतं. तुम्ही काय म्हणाल? मी प्रांजळपणे किंवा निर्लज्जपणे म्हणतो की माझ्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी तुम्हाला दिसतात हे सगळ्या माझ्या आजीच्या आणि माझ्या वडिलांच्या आहेत.
वॉव!
जे वाईट आहे माझ्यामध्ये ते माझ्या एकट्याच आहे. मित्रांनी बाबांच्या विचारलं की अरे तुला इतकं जन्मभर समुद्राच्या समोर राहायचं होतं म्हणून तू इतक्या आवडीने फ्लॅट घेतला, तुला वाईट नाही वाटत आहे का, तू घर सोडतोयस?
अगदी.
तर बाबांनी जे उत्तर दिलं ना ते जन्मभर इथे मी करून ठेवले की आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे. बाबा म्हणाले असं आहे की मी माणसांवर प्रेम केलं, मी भिंतींवर कधीच प्रेम नाही केलं. कुठला तरी क्षण असा येतो पूर्ण कार्यक्रमामध्ये की मला जाणवतं एका पर्टिक्युलर गाण्याला कुठल्या तरी बाबा येऊन बसले
अगदी. मला 2 मिनिटं पूर्वी असं वाटलं आता खरंच.
आणि ते साथ देत आहेत, ते म्हणतायत की छान हेच आहे की अगर आप में हुनर है, if you are gifted by God, only if you are gifted by God, do something for that art, otherwise don't go for it. तुम्ही रियाज तेव्हा करा जेव्हा तुमच्यामध्ये कला असेल. मैं हर किस्म के भगवान में, मैं अल्लाह मानता हूँ, मैं जीसस मानता हूँ, मैं भगवान मानता हूँ, लेकिन उससे ऊपर मैं इंसान मानता हूँ.
वाह!
मैं इंसान को यहाँ मानता हूँ, उसके बाद मेरे लिए सब कुछ आता है. चार पिढ्या म्हणजे माझे पंजोबा, माझे आजोबा, माझे वडील आणि मी, आमच्या सगळ्यांचा दात्यांचा जन्म इंदोरचा.
हां. हां, ना?
बट आज मी तुम्हाला काही अशी गोष्ट सांगणार आहे जी खूपच कमी लोकांना माहिती आहे का माहिती नसेल.
हं, हं.
ओरिजिनली दाते लोक हे कोकणातले, हे इंदोरचे नंतर झाले, पण हे ओरिजिनल असं म्हणतात की अनेक वर्षापूर्वी, जवळजवळ 150 वर्षापूर्वी प्लेगची खूप मोठी साथ आली होती कोकणात आणि ते खूप जगाला माहिती आहे.
हां. ओके. हं, हं. ओके.
त्या प्लेगच्या साथीमध्ये दाते लोक जिथे राहायचे, राजापूरच्या जवळ आडिवरे म्हणून गाव आहे, आडिवरेची देवी खूप प्रसिद्ध आहे, तर तिथे हे पसरलं आणि ही लोक गडगंज श्रीमंत होती.
हो, हो.
यांचं आडनाव एक तर दाते नव्हतंच कधी, तेही सांगतो तुम्हाला, यांचं आडनाव दीक्षित होतं.
अच्छा. हं.
माझ्या वडिलांचा आवाज कसा पोचला श्रीनिवास खळे किंवा यशवंत देव यांच्यापर्यंत?
पाणी घ्या प्लीज.
तर ते मला बाबांनी सांगितलेली गोष्ट अशी आहे
हं, हं.
की ते इंदोर रेडिओवर किंवा मध्य प्रदेश रेडिओवर फक्त उर्दू गझला गायचे, गीत गझल भजन, मराठी कधीही आयुष्यात गायलेले नव्हते.
बाबा. ओके.
मराठी आडनाव दाते असून सुद्धा.
हां.
भावसंगीतामध्ये शब्दांना खूप महत्व आहे.
खरंच, खरंच.
शब्द जो गातो तो खरा मराठी भावगीत आहे.
अगदी.
एक छोटासा किस्सा आहे.
हो, सांगा ना.
PL Deshpande आणि सुनीताबाई देशपांडे बाबांच्या कार्यक्रमाला बऱ्याच वेळा येत. सोनाली वाजपेयी, साधना सरगम, उदित नारायण, अभिजित आणि नितीन मुकेश असं सगळं 6 जण येणार असं ठरलं.
हो. क्या अरे!
ते 3 टीम्स असायचे आणि ते सगळं कॉम्पिटिशन, दिवाने मस्ताने परवाने वगैरे टाईपचे ते तर.
हां, हां. हो, हो, हो. मजा होती मजा. मस्त होतं, मस्त होतं.
तेव्हा असं झालं की दुपारी मला फोन आला नितीन मुकेशजींचा की अतुल, मेरा कुछ प्रॉब्लेम हुआ है and I am extremely sorry, I cannot come for the shoot. म्हटलं आता काय करायचं? आणि गजेंद्र सिंगला सांगितलं की ये लड़के को फिट करो.
कोण होते ते?
He was Sonu Nigam.
हा, काय?